टीम इंडियाच्या मुख्य प्रशिक्षकपदी रवी शास्त्री यांच्या नियुक्तीला 48 तास उलटण्याच्या आत शास्त्री आणि BCCIच्या क्रिकेट सल्लागार समितीमध्ये विसंवादाचे सूर आता उमटायला सुरुवात झाली आहे. गोलंदाजी प्रशिक्षक म्हणून भारतीय संघासाठी वर्षभरामध्ये 250 ऐवजी 100 दिवसच देण्याची झहीरची तयारी आहे. त्यामुळे त्याच्यावरती कदाचित गोलंदाजी सल्लागाराची जबाबदारी सोपवण्यात येईल. या परिस्थितीमध्ये रवी शास्त्रींना गोलंदाजी प्रशिक्षक म्हणून आपल्या पसंतीच्या भारत अरुणचं नाव दामटवण्याचा प्रयत्न केला. शास्त्रींचा हा प्रयत्न क्रिकेट सल्लागार समितीनं पसंत पडलेला नाही आहे. अमेरिकेची व्हीनस विल्यम्स ही विम्बल्डन महिला एकेरीची फायनल गाठणारी गेल्या 23 वर्षांमधली सर्वात वयस्कर टेनिसपटू ठरलेली आहे. महिला एकेरीच्या अंतिम सामन्यामध्ये 37 वर्षाची व्हीनस विल्यम्स आणि 23 वर्षाची गार्बिन मुगुरुझा यांच्यातला मुकाबला पाहायला मिळेल. या स्पर्धेच्या उपांत्य सामन्यामध्ये व्हीनस विल्यम्सनं योहाना कोंटावरती 6-4 6-2 अशी मात केली. तसंच स्पेनच्या गार्बिन मुगुरुझानं मॅगदालोना रायबरी कोहानाचा 6-1 6-1 असा धुवा उडवला.